खरं सांगू मित्रांनो, जर आपण एखाद्या कापड दुकानावर गेलो ना, त्या ठिकाणी आपल्याला किंमत करावी लागते त्या कापडाची, त्याचा कलर आपल्याला सूट होईल की नाही, किती टिकेल हाही विचार केला जातो. म्हणजे आपण एक कापड, एक शर्ट विकत घेण्यासाठी पाच वेळेस विचार करतो. परंतु ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना केली, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांना आपण दैवत मानतो आपल्या हिंदू धर्माचं, आणि त्यांचाच पुतळा आठ महिन्याच्या आत तुटून कसा पडतो? आणि त्याला एक मोठं कारणही नाहीये, एक थोडासा हवेचा झोका येतो आणि त्याच्यातच तो पुतळा पडून जातो. मग यांना कोणी सांगितलं होतं एवढी घाई करण्यासाठी? पाचशे कोटी रुपये खर्च करून यांनी शेवट आठ महिन्यात छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा खाली पाडून टाकला. म्हणजे याच्या इतका अपमान कोणाचा असू शकतो का? दुसरी महत्वाची गोष्ट, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी किल्ले बांधले त्यांना दोनशे, चारशे, पाचशे वर्ष होऊन गेलेत. आता त्या किल्ल्यांचा एकही दगड बाहेर निघताना सात वेळेस विचार करतो. किल्ला तुटण्याची गोष्ट जाऊ द्या, सात वेळेस एक दगड निघण्याचा विचार करतोय. मग तुम्ही विचार करा, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी एवढे दमदार किल्ले बांधले त्यांचा पुतळा एवढा कच्चा असू शकतो का? आणि जो पुतळा बांधण्यासाठी त्यांनी मेटल्स वापरले ते नेमके कोणते वापरले गेले असावेत? कारण की पैसा पाचशे कोटी रुपये आहे. पैशांचा जर विचार केला तर ही अमाऊंट एवढी अमाऊंट आहे की तुम्ही विचारही करू शकत नाही. एखादा पाकिस्तानी नेता असेल ना, त्याच्या गाडीची सुद्धा व्हॅलिडिटी तीन चार वर्ष असते, परंतु आपल्या महाराजांचा पुतळा सहज खाली पडून जातो. आणि याच्याने काय झालंय, संपूर्ण महाराष्ट्रात याचे पडसाद उमटले आणि जे शिवप्रेमी आहेत त्यांच्या मनात आक्रोश निर्माण झाला. हा मात्र ज्या वेळेस वेळ आली स्वतःवर जबाबदारी घेण्याची, आमच्या नेत्या लोकांनी दुसऱ्यावर खापर फोडणं सुरू केलं. खापर फोडणं कसं सुरू केलं की हा आहे नौदल सेनेने बनवलेला पुतळा, म्हणजे याला जबाबदार सरळ सरळ नौदल सेना आहे. दुसरी महत्वाची गोष्ट, दुसरं खापर फोडण्यात आलं की हा पुतळा बनवणारा जो कारागीर आहे त्यानेच कच्चं मेटल वापरलेलं आहे. परंतु ज्या वेळेस या पुतळ्याचा अनावरणाचा कार्यक्रम होता त्या सोहळ्यामध्ये नरेंद्र मोदी आले आणि ते प्रमुख पाहुणे होते आणि त्यांच्याच हस्ते हा पुतळा बसवण्यात आला. त्यांना त्यावेळेस दाखवायचं होतं की बघा आम्ही किती पैसा खर्च केला आणि या पुतळ्याला उभं केलं. पण प्रश्न असा आहे की एक चिनीची मूर्ती जरी आपल्या घरात आणली ती देखील पाच वर्षापर्यंत खराब होत नाही. पाचशे कोटीने बनवलेला हा पुतळा एक थोड्याशा वाऱ्यामध्ये खाली पडून जातो. याचा काय अर्थ आहे, काय सेन्स बनतो?
आणि हे माझं म्हणणं नाहीये, हे तमाम महाराष्ट्रातील तरुणांचं म्हणणं आहे आणि विरोधी पक्ष नेत्यांचं पण म्हणणं आहे. परंतु विरोधी पक्ष नेते पण दूधने धुतलेले आहेत का? नाही. कारण की निवडणुका आल्यानंतर ते पण चान्स बघतात की आता नेमकं कसं सापडेल सरकार. म्हणजेच आपण कोणालाही वाणत नाहीये आणि कोणालाही हिनत नाहीये. इथून तिथून सगळे नेते सारखेच आहेत, कोणी कुठेही जावो. पण प्रश्न असा आहे की आठ महिन्याच्या आत पाचशे कोटी रुपये खर्च केलेला पुतळा खाली कसा पडतो? हा फक्त माझाच प्रश्न नाहीये, तमाम तरुणाचा प्रश्न आहे जो महाराष्ट्रामध्ये राहतो आणि याचं उत्तर सरकारला तर द्यावंच लागेल. मित्रांनो, हा संपूर्ण खर्च सार्वजनिक बांधकाम विभागाने केला आहे. म्हणजे विचार करा, हा सर्व पैसा तुमच्या आमच्या सारख्या लोकांचा कष्टाचा पैसा असतो आणि सरकार हा पैशांचा हिशोब असा लावतो आणि जो कोणता पुतळा उभारला जातो मात्र तो वेल क्वालिटीचा नसतो. म्हणजे विचार करा, आपल्याला किती गुमशुदा बनवलं जात आहे. मित्रांनो, याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.